रुग्णालयामध्ये रुग्णांची भेट घेतलेली आहे. कशा प्रकारे रुग्णांची आता स्थिती आहे एकंदरीत?
सगळ्या पेशंट रुग्णांशी बोललो मी स्वतः आणि काही लोकांना फ्रॅक्चर आहे आणि त्यांचं ऑपरेशन देखील काही लोकांचं उद्या ठेवलेलं आहे. त्यामुळे डॉक्टरांना देखील मी सूचना दिलेल्या आहेत की हे जे आपले पेशंट ज्यांचं ऑपरेशन आहे, जे फ्रॅक्चर आहेत त्यांच्यावर तात्काळ उद्या त्यांचं ऑपरेशन होईल आणि काही लोकांचं थोडंसं ते प्रिपरेशन करून त्यांना थोडं काही स्वेलिंग आहे काही लोकांना, त्यामुळे तीन चार दिवसांनंतर काही लोकांचे ऑपरेशन होतील. पण सगळे अंडर कंट्रोल आहेत आणि सगळी व्यवस्था हॉस्पिटलमध्ये त्यांची होईल. त्यांना औषध, ट्रीटमेंट, मेडिसिन वगैरे सगळं हॉस्पिटलमधूनच प्रोव्हाइड केलं जाईल आणि संपूर्णपणे आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांच्यावर उपचार होईल.
अ, भाई आपण रुग्णांची भेट घेतली त्यावेळी घटनाक्रम देखील आपण जाणून घेतला, तर काही जणांनी देखील सांगितलं फास्ट ट्रॅक.
त्यांनी जो काही त्यांना म्हणजे ते दोन्ही गाड्या स्पीडमध्ये असल्यामुळे आणि बाहेर काही लोक उभे असल्यामुळे आणि त्यामुळे ते दोन्ही गाड्या स्पीडमध्ये एकाच वेळेस त्या त्या ट्रॅक त्या विशिष्ट ठिकाणी जो कर्वेचर आहे त्या ठिकाणी आल्यामुळे हा अपघात झाला असं ते सांगतायत जे पेशंट आहेत ते. पण आता खऱ्या अर्थाने मी जेव्हा रेल्वे मंत्र्यांशी अश्विनी वैष्णव साहेबांशी बोललो, ते देखील त्यांची टीम जी एक्सपर्ट टीम आहे ती देखील घटनास्थळी त्या ठिकाणी तपास करते आहे आणि टेक्निकल टीम आहे, त्यामधून जे काही अपघाताचं जे कारण आहे समोर येईल आणि पुन्हा अशा प्रकारचे अपघात होऊ नये याची काळजी रेल्वे मंत्रालय घेईल अशा प्रकारची चर्चा माननीय रेल्वे मंत्र्यांची झाली. आणि त्यांनी मगाशी मी सांगितलं की पुढे देखील भविष्यामध्ये ट्रेन्स वाढवणं, त्याचबरोबर जे ऑटोमॅटेड डोर आहेत ते स्वयंचलित दरवाजे यावर देखील त्यांचं काम सुरू आहे आणि जास्तीत जास्त या मुंबईतल्या ज्या लोकल ट्रेन्स आहेत त्याच्यावर रेल्वे मंत्रालय काम करत आहे, कारण जो काही लोड आहे या लोकल ट्रेन्सवर ते गृहीत धरून.